तर नमस्कार मंडळी, उद्या आहे bailpola. त्या निमित्त निमित्तानं आपण बनवतोय बैल आणि हे आहेत माझे दाजी. तर बघा आता शिका बैल कसं बनवले जातात. आपल्या गावाकडली पद्धत आहे. राहतोय आम्ही सिटीमध्ये, पण गावाकडली पद्धत कधी विसरायची नाही. तर बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीनं मस्त असं याला गोल करून घ्यायचं. बघा, असं मला काही जमणार नाही, बघू तरी ट्राय करू. आजी बघतो दाजी कसं बनवतात, त्यानंतर मी बनवतो. हे बघा, एक तर झालेलं आहे, आता दुसरं बैल काय बनवायचं? तोंड काय आता तोंड बनवायचं.
तोंड.
तिकडे ट्रेनिंग चालू आहे. हे आपलं तयार झालं आहे शेपूट, शिंग <laughs> शिंग तयार झाला आहे.
शिंग.
त्या नाही मोठे शिंग आहेत. खिलारी खिलारी बैल काय खिलारी बैल आहेत मित्रांनो. बघा, गावाकडली पद्धत मित्रांनो विसरली नाही पाहिजे. सिटीमध्ये राहावा, कुठं पण राहावा. एकदम फुल ऑब्झर्वेशन चालू आहे. जबरदस्त बनलं पाहिजे पहिल्याच प्रयत्नात. पहिला शिंगाचा प्रयत्न असफल झालेला आहे इथं या प्रकारे. तर दुसऱ्यांदा आपण ट्राय करतोय, तर दुसऱ्यांदा हे प्रयत्न सक्सेसफुल होईल असं वाटतंय मला, पण नाही झालं तरी अजून एकदा ट्राय करू. <laughs> नाही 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 पहिलं आता पहिल्यांदा म्हटल्यानंतर टाइम लागलेच की. चला तर मित्रांनो, शिंगांचं काम झालं आहे. आता बनवतोय आपण पाय. तर पाय करायलेत ना, शेपूट <laughs> शेपूट आणि पाय राहिलेत मित्रांनो. कान तर तुम्हाला दिसणार नाहीत, बघू जमलं तर कान पण काढू. काय हे आले आमच्या मम्मी आता बघण्यासाठी. बघ आता व्यवस्थित चाललंय काय बघ, सारखं हे बाजूला बघ कसं चाललंय.
कोण तेवढं मोठं?
हा तोंड अजून कुठं ते शरीर आहे ते. बैल हट्टा कट्टा एकदम प्रोटीन डाईट खाऊन खात्या पिता घरचा बैल होईल, एकदम मजबूत बैल आहे.
तू काय केलंस?
हा शेपूट बघा,
हा, पूजा करणार.
वा.
येतात तुला का? येतात का?
हे आता आमची मम्मी बनवत आहे बैल. वा,
त्याचंच पाय, त्याचंच तोंड, त्याचंच सगळं.
हा हे पद्धत वेगळीच होय. तुम्ही तुकडे तुकडे बनवाले थोडे थोडे. मम्मी इथं एकाच बनवाले सगळं. या बघा इथं बघा झालं मम्मी तिकडं पाय <laughs> फेंगड फेंगड झालं बैल. <laughs>
त्याला फांदी आली, हे आली काय
मम्मीनं बैल फेंगड बनवलं आहे, बनवायला लागली फेंगड बैल. वा,
पातळ झालं का पीठ? पीठ
पीठ, हा पीठ ते कसं आहे ते दळून पीठ दळून पीठ.
थोडं म्हणजे धुवून देत जरा.
हे आता बनवते त्याची मुंडी.
तोंड
इकडं बैलाचं पिल्लू रेडी आहे. त्याला काय म्हणू त्याला? गाय गाय. हे मम्मीने बनवली आहे गाय. आता त्याला काढते डोळे, तोपर्यंत आपण बघू दाजीगड.
पहिले तर याचे डोळे येतात.
आणि हे बैल बघायला आलेत कुत्रे.
हाण.
आई <laughs> बैल, बैलाची मुंडी कुठे गेली?
बघू. अयो माय डोळे,
डोळे मोठ्याच्या मोठे डोळे झालेत.
ए त्याचे डोळे
हट उठ, गेट आउट, जा तिकडं,
ज्वारी चिटकवायची.
चला. वा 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 वा, बैल जर झाले वा.
बघू.
तर मित्रांनो दाजीचा एक बैल आहे तयार. हे आहे मम्मीने बनवलेला. सांगा कसा आहे मम्मीचा बैल? मम्मीने बनव मम्मीने बनवलेला मम्मीने बनवलेला बैल कसा आहे मित्रांनो कमेंट करून सांगा. हे आहे बैलाची भूत, शिंग, डोळे आणि हे आहे दाजीचा बैल. वा, तर दुसरा बैल तयार आहे इकडं. तर दाजीचा दुसरा बैल पण रेडी झाला. हे <laughs>
हे पंढरपुरी.
हे हा हे पंढरपुरी बैल आणि
हा, आणि हे नागपूर, नांदेड, नांदेडी, नांदेड.
नागपुरी बैल. तर मित्रांनो लक्षात ठेवा ना, सॉरी सॉरी नांदेडचा बैल हा आहे आणि हा आहे पंढरपुरी बैल.
हे खिल्लार आहे आणि हे देशी बैल.
पंढरपूरवाल्यांनो हा हा देशी बैल खिलारी,
हे हे खिल्लार, हे लाल कंधारी.
लाल कंधारी, कंधारचा बैल. वा. आणि हा मम्मीचा बैल, मम्मीने बनवलेला बैल. अरे वा, मम्मीचा मम्मीचा बैल जरा शांत, जरा वाकलाय काय बैल? <laughs> जरा बैल जरा दिसायलाय जरा बिमार, हा बिमार झालाय बैल.
बिमार आहे.
<laughs> गावाकडली पद्धत कधीच नाही विसरली पाहिजे.
तर मित्रांनो, दाजीने जे पहिल्यांदा बैल बनवले होते पंढरपुरी बैल, ते बन बैल आता कन्वर्ट झाला आहे लाल कंधारीमध्ये. लाल कंधारी बैलामध्ये कन्वर्ट झाला आहे. सध्या आता त्या बैलाचं काय म्हणतात त्याला, रिनोव्हेशन चालू आहे. तर बघा चालू आहे रिनोव्हेशन. कंधारी बैल, लाल कंधारी काय त्याची, लाल कंधारी आपल्या नांदेडला फेमस आहेत काय?
हा.
वा, मस्त बैल बनलाय बघा हे. वा, फक्त डोळे राहिले मित्रांनो, डोळ्याचं युवा.
हा.
शाळेत अंगणवाडी.
दुसऱ्या बैलाचं काम चालू आहे आणि त्याचं आता सध्या पायाचं काम आघाडीवर आहे. थोडे आता थोड्या वेळामध्ये पाय पण होतील.
मग काय गहू लावायचं, ज्वारी लावायचं.
आता पेरायचं लोकांचं उगव.
तर मित्रांनो, बैलांना डोळे काढण्यासाठी बघा ज्वारी पण आली आहे. मला आज माहीत झालं ह्याला ज्वारी पण वापरतात. ज्वारी वापरतात द- डोळ्यांना. चला आता डोळ्यांचं काम चालू आहे. डोळे बनतात मस्त पैकी. अरे बाप रे, मस्त चमका लागले. वा, चकाचक टाका टाका आणि मटामट.
एकले तर गेली सारा एकाची फिरी.
हा जरा ते हाय एक हे खाते पिते घरचं आहे. हे थोडंसं याला चारा कमी पडलाय. तर वा, ढवळ्या आणि पवळ्या. तर मित्रांनो, ह्या बैलांचं नाव आहे ढवळ्या पवळ्या. आता हे बनवत आहेत दाजी गाय. तर काय बनव होय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल आहे आपलं. ह्याला सांगायचं राहिलंच की. <laughs> हा, गायला डोळे लाव लावायला लागलेत दाजी. नाही, एकदम झंगाळन चकळान झंगाळन चकळान. वा, हे दोन बैल आणि हे गाय, हे ढवळ्या पवळ्या, ढवळ्या पवळ्या. तर मंडळी, आता लास्ट काम आहे आपलं, वासरू बनवायचं काम चालू आहे. झंगळक मचाळक झंगळक मचाळक झंगळक मचाळक, झिक झिक नाक झिक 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 झंग झक झंग चिक झंग चिक झंग चिक. गायचं वासरू, वारे वा, एक नंबर. दाजी, आता हे हे काय बनवल्या?
धावण वैरण खाण्यासाठी, चारा खाण्यासाठी.
हा, बैलांना. अच्छा, चारासाठी ते हौद, ते धावण म्हणतात काय त्याला?
हा हा हा, त्याला हौद, त्याला मराठीत दावण म्हणतात आपल्या भाषेत.
धावण. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे आपल्या मराठी भाषेमध्ये दावण म्हणतात. मला माहीत नव्हतं, आत्ता माहीत झालं. आणि काय जण हौद पण म्हणतात सिटीमध्ये.
हा.
चला बघूया दावण कसं बनतंय एकदम.
वा रे वा, एकच नंबर. आणि ह्या कलेसाठी मित्रांनो एकतरी लाईक आणि सबस्क्राईब झालं पाहिजे तुमच्याकडनं. दाजी एक आपलं दोन शब्द बोला की जरा.
काय बोलू?
नाही?
तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे चिखलापासून बैल तयार करता आपण, तर हे चिखोल घट्ट करून त्याचं व्यवस्थित बैल तयार करणे हे खेडेगावातली आपली संस्कृती आहे. चिखलापासून बैल तयार करणे आणि ते संस्कृती आपण परंपरा पिढ्यानपिढी चालवायची म्हणून आपण सिटीत राहून पण हे स परंपरा आपण कंटिन्यू करतो आणि अशीच पुढं कंटिन्यू करत राहिली पाहिजे. का तर हे जुन्या काळातली परंपरा हे कधीच विसरायची नाही. आणि तुम्हाला हे मी चिखलापासून तयार केलेले बैल कसे वाटले हे हे तुम्ही कमेंट करून, लाईक करून फॉलो करा
हा, आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, खरंच दाजी कला कशी वाटली हे लाईक करा मित्रांनो, कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा कशी कला वाटली हे.
कशी वाटली तुम्हाला कला?
आणि हे बनवणं सोपं नाही, एक तास लागला आम्हाला हे बनवण्यासाठी. तर पूर्णपणे दाजीनेच बनवलेलं आहे पूर्ण हे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.